नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आपण सगळेच लहानपणी चिऊताईची गोष्ट ऐकत मोठे झालो. एक घास चिऊचा एक घास काऊचा असं ऐकत ऐकत आपण जेवण करत होतो आणि ते लहानपण भुरकन उडून गेलं आणि कधी आपण मोठेपणाच्या कवचामध्ये अडकलो ते आपलंच आपल्याला कळलं नाही. मोठं झाल्यानंतर बरेचसे प्रश्न आपल्याला भेडसावायला लागले आणि ते प्रश्न कसे सोडवावेत, त्या मनाचा झालेला गोंधळ कसा सोडवावा यासाठी पुन्हा एकदा ती चिऊताई आपल्या मदतीला धावून आली आहे. त्या चिऊताईच्या गोष्टीचा आधार घेऊन मंगेश पाडगावकरांनी एक खूप छानशी अर्थपूर्ण कविता लिहिलेली आहे. तर चला ऐकूयात चिऊताई चिऊताई दार उघड ही कविता मंगेश पाडगावकरांची. चिऊताई चिऊताई दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड, दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. दार असं लावून जगावरती कावून किती वेळ डोळे मिटून आत बसशील, आपलं मन आपणच खात बसशील. वारा आत यायलाच हवा, मोकळा श्वास घ्यायलाच हवा. दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. फुलं जशी असतात तसे काटे असतात, सरळ मार्ग असतो तसे फाटे असतात. गाणाऱ्या मैना असतात, पांढरे शुभ्र बगळे असतात, कधी कधी कर्कश काळे कावळेच फक्त सगळे असतात. कावळ्याचे डावपेच पक्के असतील, त्याचे तुझ्या घरट्याला धक्के बसतील. तरीसुद्धा तरीसुद्धा या जगात वावरावंच लागतं, आपलं मन आपल्याला सावरावंच लागतं. दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं. सगळंच कसं होणार आपल्या मनासारखं, आपलं सुद्धा आपल्याला होत असतं पारखं. मोर धुंद नाचतो, मोर धुंद नाचतो म्हणून आपण का सुन्न व्हायचं? कोकिळ सुंदर गातो म्हणून आपण का खिन्न व्हायचं? तुलना करीत बसायचं नसतं ना, तुलना करीत बसायचं नसतं ग. प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग, प्रत्येकाचं वेगळेपण असतं ग. प्रत्येकाच्या आत एक फुलणारं फूल असतं, प्रत्येकाच्या आत खेळणारं मूल असतं. फुलणाऱ्या या फुलासाठी, खेळणाऱ्या या मुलासाठी, दार उघड दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड.
निराशेच्या पोकळीमध्ये, निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. निराशेच्या पोकळीमध्ये काहीसुद्धा घडत नाही. आपलं दार बंद म्हणून कुणाचंच अडत नाही. आपणच आपला मग द्वेष करू लागतो. आपल्याच अंधाराने आपलं मन भरू लागतो. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधीत फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही. तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. पहाटेच्या रंगात तुझं घरटं न्हालं, तुला शोधीत फुलपाखरू नाचत आलं. चिऊताई चिऊताई तुला काहीच कळलं नाही. तुझं घर बंद होतं, डोळे असून अंध होतं. बंद घरात बसून कसं चालेल, जगावरती रुसून कसं चालेल. दार उघड दार उघड चिऊताई चिऊताई दार उघड. मग कशी वाटली ही कविता? खूप साध्या सोप्या सरळ शब्दात मांडलेली ही कविता खूप मोठा अर्थ देऊन गेली. तर कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच छान छान कविता ऐकण्यासाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you.